या बातमीचे प्रायोजक लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन डब्ल्यू आय टी कॉलेज समोर, Solapur.
आज Solapur जिल्ह्यातील अकरा नगरपालिका आणि एक पंचायत समितीसाठी प्रत्येक नगरपालिका वाईज त्या त्या नगरपालिकेमध्ये काँग्रेस पक्षाकडे असणारे इच्छुक उमेदवार यांच्या सर्वांच्या मुलाखतीचा कार्यक्रम Solapur जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष माननीय सातलिंग शटगार सर, माजी आमदार विश्वनाथजी चाकोते, ज्येष्ठ नेते अर्जुन तात्या पाटील आणि आमच्या पार्लमेंटरी बोर्डाचे सर्व मेंबर या ठिकाणी हजर होते. प्रत्येक नगरपालिकेमधले सदस्य असतील किंवा नगराध्यक्ष पदासाठीचे इच्छुक उमेदवार असतील यांच्या मुलाखती घेत असताना त्यांना ज्या ज्या वेळेला माहिती विचारली तर प्रत्येक नगरपालिकेमध्ये स्वबळावर लढण्या इतके उमेदवार काँग्रेस पक्षाकडे आहेत. परंतु भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये मताची विभागणी होऊ नये आणि भाजपचा पराभव व्हावा यासाठी ज्या नगरपालिकेमध्ये महाविकास आघाडी म्हणून जर एकत्र जायचं असेल तर त्या ठिकाणी महाविकास आघाडी म्हणून सुद्धा लढण्याची तयारी आमची आहे. परंतु सतरा तारखेचा उमेदवारी अर्ज भरण्यापर्यंत ज्या ज्या नगरपालिकेमध्ये जो प्रस्ताव येईल, जो सन्मानाचा प्रस्ताव येईल, त्या प्रस्तावाचा स्वीकार केला जाईल आणि नाही तर सर्व जागेवरती काँग्रेस पक्ष त्या ठिकाणी स्वतंत्रपणे निवडणुका लढवतील हा विश्वास कार्यकर्त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. आपण जर पाहिलं असेल की या जिल्ह्यामध्ये विशेषतः भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं जे सरकार आहे, नुकत्याच अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं झालेलं प्रचंड नुकसान आणि सरकारकडनं त्यांना दिलेली तुटपुंजी रक्कम मदत यामुळे सुद्धा ग्रामीण भागामध्ये भाजप महायुती सरकारच्या विरोधामध्ये जनमत तयार झालेलं आहे. आणि त्याचबरोबर गेल्या आठ दिवसाच्या मध्ये जे भ्रष्टाचाराची प्रकरणं बाहेर आलेली आहे, जैन मंदिर सुद्धा भाजपच्या केंद्रीय मंत्र्यांनी विकलेलं आहे, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादांचे चिरंजीव पार्थ पवार यांनी महारवतनाची जमीन त्या ठिकाणी अठराशे कोटीची जमीन तीनशे कोटीला विकत घेतली आणि बोपोडी येथील शासकीय दूध डेअरीची जागा ही भाजप आर एस एसच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी विकत घेऊन शासकीय यंत्रणेचा गैरवापर केलेला आहे आणि ह्या संपूर्ण गोष्टींची चीड ही Maharashtra तल्या जनतेमध्ये आहे आणि निश्चितपणे त्याचा फायदा या ठिकाणी होईल. आदरणीय नेते देशाचे माननीय सुशीलकुमार शिंदे साहेब आणि खासदार प्रणितीताई शिंदे हे सुद्धा या निवडणुकीच्या प्रचारामध्ये सहभागी होणार आहेत आणि बारा तारखेला मुंबईला टिळक भवन येथे Maharashtra प्रदेश काँग्रेसच्या निवड समितीच्या बैठकीपुढे खासदार प्रणितीताई शिंदे यांच्याशी चर्चा करून आणि त्यांच्या संमतीने त्या ठिकाणी जे उमेदवार निश्चित केले जातील आणि काँग्रेसच्या उमेदवारांची यादी ही तेरा तारखेला जाहीर करण्यात येईल.
Sonal Panchal Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDESCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, hundred percent practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, one zero one Benua Vista, Saat Rasta Station Road, Solapur. Contact seven double four seven double eight eight two double two and six three double nine double eight eight two double two.